हा आपला केळीचा प्लॉट आहे. याची लागण सात बाय पाचवर केलेली आहे. दोन्ही ओळींच्या मधलं अंतर सात फूट आणि दोन्ही झाडांच्या मधलं अंतर पाच फूट. सात पाचची लागण असल्यामुळे झाड पटकन फळाला येतं, म्हणजे मोठं होतं, अलीकडे येतं त्याची, त्यामुळे सात पाचची लागण केलेली आहे. आणि आधी आपण यल्ला काढून घेतला रानाचा आणि त्या पद्धतीनं झाडं लावून घेतलेत. तर झाडं लवकरात लवकर लावून घ्यायला पाहिजे आणि याला लवकरात लवकर डोस देणं गरजेचं आहे. आता ही आपली मार्चची लागवड आहे म्हणायचं. जास्त दिवस झाड काही जाग्याला ठेवून उपयोग नाही. जेवढं नाजूक झाड असेल तेवढं पटकन हे होऊन येतं, लागून चिकटून निघतंय. हे बघू शकता आपण, रान चळत चळत जात आहे मोहरं, त्यामुळे ह्यात भरपूर झाडं बसणार आहेत. बघू शकता ही झाडं एक एकर लावून झाले आता, हे दुसरे एकर चालू आहे, चालू आहे बघू शकता. आपल्याकडे शेती भरपूर आहे, त्यामुळं हे केळीची लागवड झाली शेतात चांगली. हे दोन्हीच्या ह्याच्यातलं अंतर पाच फूट आहेत. केळी लावल्यानंतर झाडांना पाणी एक दिवस फुल पाणी सोडायचं, उन्हाळा दिवस आहे आता, त्यामुळं पाणी याला लगेच दुसऱ्या दिवशी लागवड झाल्यानंतर लगेचच ड्रिचिंगचा हात पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारची कोण ड्रिचिंग करतं, कुठलं औषध कोण वापरतं, पण आपण याला ह्युमिक ॲसिड आणि एकोणीस एकोणीसचा देणार आहोत. हे बघू शकता, जेणेकरून झाड पटकन वर यावं, झाड पटकन रिकवर होऊन यावं, वाढ व्हायची यासाठी. म्हणून आपण ह्युमिक ॲसिड एकरी एक किलो आणि एकोणीस एकोणीस एक किलो एकरी ह्याला दोनशे सव्वा दोनशे ते अडीचशे लिटर पाण्यामध्ये ह्याला आपण देणार आहोत. ह्याला ड्रिचिंग योग्य टायमाला देणं गरजेचं आहे, तरच झाडाची हे निगा आहे, नाहीतर काही नाही झाडात. मग ह्या झाडांना आणि शक्यतो लागवड करताना संध्याकाळची लागवड करावी, चारच्या मोहरं, झाडांनाही चांगलं आहे.
कारण रात्रीचं शांत वातावरण, गारवा राहतो वातावरणात, त्यामुळं ही रात्रीची लागवड केलेली आहे. बघू शकता झाडा कुठेही सुकलेपणा नाही किंवा काही नाही, झाड टवटवीत आहे. बघू शकता गारवा दीड दीड फुटांनी इनलाईनच्या दोन्ही बाजूनी भिजवलं पाहिजे. अशा प्रकारे हे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. ह्याची ड्रिचिंग वगैरे योग्य वेळेत, आणि एक दिवस लावल्यानंतर एक दिवस पाणी, पाच ते सहा तास पाणी सोडणं गरजेचं आहे. गारेगार करून आता उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळ्यामुळे गार नंतरनं एक अर्धा तास नंतरच्या वेळेस सोडलं तरी चालेल, जास्त पाण्याचाही काही उपयोग नाही. झाड कुजून जातं पाण्यामध्येच. त्याला साईडला पाण्यामुळं काय होतं, मुळ्या फुटायला लांबायला जरा वेळ लागतो. कमी प्रमाणात पाणी, मध्यम पाणी प्रकारात सोडलं तर बरोबर झाड हे होतं आहे, रिकवर होऊन मुळ्या आपोआप हे होऊन जातात, पसरायला वेळ लागत नाही योग्य प्रमाणात पाणी सोडलं तर. बघू शकता आपण नंतर ह्याला डबल ड्रीप टाकण्यासाठी अशा तोट्यासुद्धा काढलेल्या आहेत. ह्याच्यातून कोणी आंतरपीकही घेतं, आपणही ह्याच्यातून आंतरपीक घेणार आहे. उन्हाळा आहे त्यामुळं ह्याच्यामधून आपण कोथिंबीर घेणार आहे लावून, धने पाहू शकता आपण अशा प्रकारे आहे हे. कोथिंबीरीमुळे ह्याला कोणताही त्रास होणार नाही आहे. मधोमध दोन्ही झाडांच्या मधोमध इथं आपण लावून घेणार आहे. ह्या ठिकाणी झाडेही होते. आणि एकोणीस एकोणीसचा हात ड्रिचिंग करताना झाडाच्या चार फूट चार इंच ते पाच इंच झाडावर पाणी पडू द्यायचं नाही आपल्याला. एकोणीस ड्रिचिंग करताना ह्याच्या साईडला पाणी ओतायचं आहे साईडला, कारण की एकोणीस एकोणीसचं कसं असते, जास्त ही असते, पावर असते त्याच्यात जराशी, त्यामुळं झाड जळू शकतं. जरासं लांबून ओतायचं, चार पाच बोटं अंतर सोडून त्याच्या साईडला, बुडात बरोबर वतायचं नाही आहे आपल्याला एकोणीस एकोणीस, याची एवढी काळजी घ्या, बाकी काही नाही. झाडा इनलाईनही दोन्ही बाजूंनी दीड दीड फूट भिजलेलं आहे. इनलाईनची बघा बघू शकता ही झाडं रात्रीची लावलेली आहेत. फवारणी करतानाही रात्रीची करणं गरजेचं आहे पाचच्या मोहरं, जेणेकरून प्रत्येक गोष्ट ही होईल. एकोणीस एकोणीसमुळं झाडाला चांगल्या प्रमा प्रकारेही भेटतं, झाड पटकन हालतंय, त्यामुळे एकोणीस एकोणीसचं एक किलो एकरी घ्यायचं ह्युमिक आणि एकोणीस एकोणीसचा. म्हणून आपण ह्याला पहिली ड्रिचिंग आता ह्युमिक ॲसिड आणि एकोणीस एकोणीसचं घेतोय. तर बघू शकता तुम्ही औषधांचं प्रमाण हे दोनशे लिटर पाण्यात होऊन जाते. ह्यात आपली बाराशे झाडं बसली म्हणायचं, बाराशे बघू शकता. रान जास्त चळत गेलेलं आहे तिकडे इकडे, त्यामुळं जास्त गेलेलं आहे होऊन. दोन दिवसाड आपण ह्याला ड्रिचिंग करून घेणार आहे, बघू शकता. त्यामुळं केळी लागवड ही एकदम अशी लेवलमध्ये आलेली पाहू शकता तुम्ही पाच फुटावर. तर अशा प्रकारे येल काढून आपण रानामध्ये आखून हे लागवड करून घेतलेली एक लेवलमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला लावून काढायचे लावले. त्यामुळं कृपया करून ड्रिचिंग करताना साईटून वतावं. एकोणीस एकोणीसचा हात असल्यामुळे त्याच्यात एकोण ह्युमिक आणि एकोणीस एकोणीस असल्यानंतर साईडनं तर झाडावर पाणी पडू देऊ नका, जेणेकरून पानं जळणार नाहीत आणि रिकवर होण्यास पटकन ही होईल. पाहू शकता झाड टवटवीत आहे. तर ड्रिचिंगची मेहनत घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे आता उन्हाळ्यात लावले, मार्च म्हणायचं, मार्च स्टार्टिंगला लावलेलं झाड आहे म्हणायचं आता हे. आता उद्या एक तारीख आहे, त्यामुळं हे मार्चची लागवड आहे म्हणायचं. त्यामुळं तेवढं कृपया करून ड्रिचिंग करताना एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक हे साईडून वतावं, झाडाच्या बुडात वतू नये याची काळजी घ्यावी. Okay bye. अजून आपण माहिती नंतर घेऊच ह्याची, काय काय कशा कशा प्रकारे. ठीक आहे.